मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल, की तुम्ही जिमसाठी अतिशय जास्त गंभीर आहात, तर तुमच्याकडे मिनिमम टू मिनिमम या गोष्टी पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे एक चांगल्या क्वालिटीचे शूज, जे आपल्या पायाला आराम देऊ शकतात. माझ्याकडे Skechersचे शूज आहेत, गो रनचे. अतिशय बेस्ट क्वालिटी आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने जे शूज तुम्हाला योग्य वाटतील ते खरेदी करू शकता. सेकंड गोष्ट म्हणजे कम्फर्टेबल सॉक्स, अ, जे तुम्ही नेहमी जिमसोबत कॅरी करा हायजीनसाठी. अजून एक इम्पोर्टंट गोष्ट म्हणजे water bottles. Always, always carry the water bottle without fail. अजून एक गोष्ट म्हणजे एक जिमची प्रॉपर बॅग. आणि जी मला गोष्ट अतिशय जास्त महत्त्वाची वाटते, ती म्हणजे म्युझिक. जिम करताना म्युझिक नसेल तर मजा नाही येत. त्याच्यामुळे एक चांगल्या क्वालिटीचे हेडफोन्स किंवा Appleचे एअरपॉड्स बेस्ट वर्क करतात. ते सोबत ठेवा. जर तुमच्या जिममध्ये स्विमिंग पूल वगैरेची व्यवस्था असेल, तर तुमच्याकडे स्विमिंगचा पूर्ण सेट असला पाहिजे. आणि आफ्टर ऑल our workout आपल्याकडे एक चांगल्या क्वालिटीचे कपडे हवेत, जे आपण घालू शकतो. तर मित्रांनो, एवढ्या गोष्टी मी जिममध्ये कॅरी करतो नेहमी आणि जर तुमच्याकडे या सगळ्या गोष्टी स्पेशल असतील, तर समजून घ्या की तुम्ही अतिशय गंभीर आहात आणि तुम्हाला जे काही अचीव्ह करायचंय जिममधून, ते तुम्हाला नक्की अचीव्ह होणार.